हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत बटाटो चीज बॉल. एकदम नवीन रेसिपी आहे, तो पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा आणि किती छान झाले ते पण बघा. तर त्याआधी सगळ्यात आधी आपल्याला लागणारं साहित्य बघायचं आहे. तर बटाटे घेतलेत मी, 3 बटाटे घेतलेत मीडियम साईजचे. बटाटे कुकरला 2 ते 3 सिट्या करून घेतल्यात, बॉईल करून घ्यायचेत. आता बटाट्याची साल काढून घेतली. आता बटाटे किसून घ्यायचेत आपल्याला. खूपच झटपट होणारी रेसिपी आहे आणि लहान मुलांची फेवरेट आहे. तर बघा बटाटा पण झाले किसून आणि चीज टाकत आहे. चीजचे 2 स्लाइड टाकलेत. जेवढं चीज टाकाल तेवढं छान लागतं. मी 2 टाकलेत. तर चीज किसून टाकलेला आहे बघा. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. त्यानंतर 2 ते 3 चमच कॉर्नफ्लॉवर, थोडंसं लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि ब्रेड घेणार आहोत. 3 ते 4 ब्रेड घ्यायचे. तर बघा ब्रेडला मी बारीक करून घेत आहे. सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याचा आपण जसं पीठ मळतो पराठ्याला वगैरे तसा डो तयार करायचा आहे. थोडंसं तेल टाकून घेऊया आणि कॉर्नफ्लॉवरच्या जागी तुम्ही थोडासा मैदा टाकला तरी चालेल किंवा तांदळाचं पीठ. तर बघा एकदम छान असे छोटे छोटे त्याचे बॉल्स बनवून घ्यायचेत. ते एकसारखे त्याचे बॉल्स मी बनवून घेतले सर्व. आता तेलामध्ये टाकून आपण फ्राय करून घेऊयात. जास्त वेळ लागत नाही फ्राय व्हायला, पण एक 2 ते 3 मिनिटामध्ये होते एक बॅच. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे, नंतर गॅस मीडियम तो लो करायचा आहे. फुल गॅसवर नाही हे करायचं आहे, कारण आतमध्ये कच्चे राहणार बॉल्स आणि वरतून काळे पडणार, करपून जाणार. तर बघा एकदम छान असा कलर आला आहे. एकदम जसे दिसायला छान दिसत आहे तसं चव तर अजून छान आहे, एकदम भारी असे होतात. तर नक्कीच करून बघा. तर झालेत बघा फ्राय, आता काढून घेऊया. आणि अजिबात तेलकट होत नाहीत आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर सर्व बॉल्स अशाच प्रकारे मी तळून घेतलेले आहेत बघा. दुसरी बॅच पण टाकली आहे.
तर अशाच प्रकारे सर्व तळून घेतलेत, एकदम छान रेडी झालेत आणि भरपूर झालेत बघा तेवढ्याच बॅटरमध्ये. तर तुम्ही ह्याला मस्त मेयोनीज किंवा सॉस घ्या, शेजवान सॉस किंवा गोड चटणी, हिरवी चटणी, तिखट खट्टी मिठी त्याच्यासोबत खाल्लं तरी छान लागतात किंवा नुसतं जरी खाल्लं तुम्ही तर एकदम भारी लागतात. तर नक्कीच रेसिपी करून बघा आणि तुम्हाला एक तोडून दाखवते मी. आतमधनं पण एकदम छान चीज टाकल्यामुळं दिसतात पण आणि टेस्ट पण तशीच आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.